वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यातील बाणेर गावाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाची सुरुवात उद्या तीस तारखेला पालखी सोहळ्याने होणार आहे. उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आल्याची माहिती बाबूराव चांदेरे यांनी माध्यमांना दिली आहे. एक मे रोजी सकाळी नऊ वाजता कटके विद्यालयातील मैदानावर मॅटवरील बाणेर केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे. त्यात जवळपास चोवीस लाख रुपयांचं बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
आमचा उत्सव आम्ही कित्येक दिवस झालं साजरा करत असतो. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा तीस एप्रिल रोजी आमचा अक्षय तृतीयेच्या निमित्तानं उत्सव समारंभ आम्ही सर्व एकत्र येऊन करत आहोत. तीस तारखेला संध्याकाळी आमच्या पालखीची मिरवणूक होईल आणि आठ वाजता गौतमी पाटील यांचा मनोरंजनाचा सुद्धा कार्यक्रम त्याच दिवशी धनकुडे फॉर्म इथं आयोजित केलेला आहे. एक मे रोजी सकाळी नऊ वाजता कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होणार आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ.